ब्रेन ट्रेन एज्युकेशन परिवारातील मी नरेंद्र निकुंभ सर सर्व सदस्यांचं प्रथम स्वागत करतो. अबॅकस टीचर ट्रेनिंग बॅच, महिला भगिनींसाठी सुवर्णसंधी. सुवर्णसंधी! 15 जुलै 2025 पासून खास महिलांसाठी नवीन प्रशिक्षण बॅच आपण सुरू करत आहोत. तुमच्यात शिक्षणाची आवड आहे का? तुम्ही घरी बसून पैसे कमवण्याचे स्वप्न पाहत आहात का? तर मग तुमच्यासाठी ही अबॅकस टीचर ट्रेनिंग कोर्स म्हणजे उत्तम संधी आहे. अबॅकस कोर्सची वैशिष्ट्ये: अत्यंत सोप्या आणि समजण्याजोग्या पद्धतीने प्रशिक्षण. 330 पेक्षा जास्त ताईंनी प्रशिक्षण घेतले. ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण. लाईफ टाईम अबॅकस क्लासेस बरोबर वैदिक मॅथ, रुबिक क्यूब, रोबोटिक्सचे ट्रेनिंगही दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण केल्यावर सर्टिफिकेट प्रोग्रॅम. विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी state level, national level competition. स्वतःचे अबॅकस सेंटर सुरू करण्यास मदत. अल्प गुंतवणुकीत स्वतःचा व्यवसाय. अबॅकस शिकण्याचे फायदे: मुलांच्या मेंदूच्या विकासात मदत, गणिताची भीती कमी होते, लक्ष केंद्रित करणे, स्मरणशक्ती आणि वेग वाढतो. पालकांमध्ये अबॅकसची खूप मोठी मागणी. तुमचे स्वतःचे अबॅकस केंद्र सुरू करा. कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही सहजपणे तुमचे अबॅकस ट्रेनिंग सेंटर सुरू करू शकता. हे एक स्थिर आणि सतत वाढणारे करिअर आहे. आत्तापर्यंत सर्व ताईंनी स्वतःचे सेंटर सुरू करून त्या महिन्याला 50 ते 60 हजार रुपये कमवत आहेत. चला तर मग, तुम्ही आता वेळ न घालवता ब्रेन ट्रेन एज्युकेशन teacher training बॅचला प्रवेश घ्या आणि घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करा.